तर आजच्या वर्धापन दिन सोहळ्यात उद्धव ठाकरेंनी हिंदू मुस्लिम ओरडायला एक बेडूक ठेवलाय असा आरोप केलेला आहे. त्याची उंची पेंग्विनची, चाल बदकाची, आवाज कोंबडीचा अशा शब्दात त्यांनी टीका केलेली आहे. डोळे कुणासारखे ते माहीत नाही असं देखील उद्धव ठाकरे यांनी नाव न घेता नितेश राणेंवर जोरदार निशाणा साधताना म्हटलंय.
बटेंगे तो कटेंगे. मग त्याच्यामध्ये पुन्हा मराठा मराठेतर हे भांडण लावून ठेवायचं. हिंदू मुस्लिम आहेच, तो एक बेडूक ओरडतोच आहे त्याच्यामध्ये, त्याला काम तेवढंच दिलेलं आहे. अरे तुझी उंची केवढी, आवाज कसा, म्हणजे उंची पेंग्विनची, चाल बदकाची, आवाज कोंबडीचा, डोळे कोणासारखे माहिती नाहीत. तुझा जीव काय, बोलतोस काय, पार्श्वभूमी काय तुझी, वडिलांची पार्श्वभूमी काय, आणि आमच्यावरती बोलतोस.